नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सर्वांची लाडकी आई मांढरची काळूबाई, पौष पौर्णिमेला तिची यात्रा असते आणि या यात्रेदिवशी विशेष पूजा कशी करायची, मंत्र कोणता म्हणायचा, पूजाविधी कोणता, हे सर्व जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी मी आपणास एक विशेष माहिती देऊ इच्छितो की प्रत्येक महिन्यामध्ये आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, जानेवारी महिन्यामधील ध्यानधारणा योग शिबिर आहे एकोणीस एक दोन हजार पंचवीस रोजी. या शिबिरामध्ये स्वतःभोवती सुरक्षा कवच निर्माण करणं, दुष्टशक्तींचे त्रास घालवणं, सप्तचक्र जागृती करणं, ध्यान कसं लावायचं, जपात लक्ष कसं लावायचं, मनाच्या शक्ती कशा वाढवायच्या, मानसिक त्रास कसे घालवायचे, आता अनेक दुर्मिळ साधना, अनेक गोष्टी ज्याच्यासाठी मी एक वेगळे व्हिडिओ बनवेन. त्याचबरोबर संचार मोकळे होतात, संचार नावे सांगतात, असे बरेच काही गोष्टी या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. आणि या शिबिराला ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी जो खाली फोन नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. बंधू भगिनींनो, तेरा एक दोन हजार पंचवीस वार सोमवार या रोजी जी पौर्णिमा आहे, या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणतात, पौष पौर्णिमा म्हणतात. आणि ही पौर्णिमा अध्यात्माच्या दृष्टिकोनातून खूप विशेष अशी आहे. अनेक देवींच्या यात्रा असतात, अनेक देवींचे उत्सव या दिवशी असतात. त्याचप्रमाणे आपल्या मांढरच्या काळूआईची या दिवशी मुख्य यात्रा असते. आता या दिवशी यात्रा का भरते याचं थोडक्यात महत्त्व असं आहे की लाख्यासूर राक्षस जो अत्यंत क्रूर होता, जनतेला, ऋषीमुनींना सर्वांना छळायचा आणि त्यांच्या त्याच्या त्रासातून या दिवशी आईनं सर्वांना मुक्ती दिली, लाख्यासुराचा वध केला आणि आई सदैव मांढरगडावरतीच राहिली. थोडक्यात हा दिवस आईचा विजय उत्सव आहे, यात्रा आहे. आणि मग सर्वजण, बरेच लोक यात्रेला जात असतात. जर कोणी आपल्याजवळ देवी स्थापन केली असेल तर देवी भेटवायला नेतात, आईच्या दर्शनाला जातात. खरं पाहिलं तर यात्रे दिवशी खूपच गर्दी असते, खूप म्हणजे खूप गर्दी असते. अगदी घाट सुद्धा सगळा फुल पॅक झालेला असतो गाड्यांनी. अनेक लोकांना <clears throat> यात्रेला जाणं शक्य होत नाही.
शक्य होत नाही, काही कारणास्तव यात्रेला जाणं शक्य होत नाही आणि त्यांच्या मनामध्ये हुरहुर लागते की आज आईचं दर्शन तर झालं नाही, म्हणजे मांढरगडावरती जाऊन दर्शन झालं नाही, मग घरच्या घरी मी अतिशय उत्तम प्रभावी आईची पूजा कशी करावी, काय असतात त्याचे विधी, कसे करावी आई आईची पूजा, या संदर्भातलं हे व्हिडिओ आहे. सर्वप्रथम घरी तुमच्या आईची मूर्ती असेल, मुखवटा असेल किंवा फोटो असेल, याची पूजा कशी करायची. आता सोमवारी तेरा तारखेला यात्रा आहे, याची पूजा करत असताना सर्वप्रथम मूर्ती आणि मुखवटा असेल तर याला पंचामृताने स्नान घाला. यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं गंगाजल घ्या, गुलाबजल घ्या, दही, दूध, मध अशा प्रभावी वस्तू घ्या, गुलाबी फुलांच्या पाकळ्या त्यामध्ये टाका आणि यांना आई आईचा अभिषेक करा. त्यानंतर कोमट पाण्यानं स्वच्छ धुवून घ्या. आता फोटो जर असेल तर फोटोला सुद्धा थोडंसं कापड घ्या, सुती कापड, त्याला थोडंसं अभिषेकाचं साहित्य लावून फोटो पुसून घ्या. हे झाल्यानंतर काय करायचं आहे, आईला मळवट भरायचं आहे. असं तर आपण नेहमीच मळवट भरतो, परंतु यात्रेच्या दिवशी नक्कीच मळवट भरा, कारण मळवट हे विजयाचं प्रतीक म्हणून आपण भरणार आहोत. आईचा मळवट भरा. आता या वेळेला ज्यांच्याजवळ मूर्ती आहे आईची, फायबरच्या बॉडी असतात ना मूर्ती, त्यांनी काय करायचं आहे, जास्ती करून हिरव्या रंगाची किंवा लाल भडक रंगाची साडी आईला परिधान करायचं आहे. विशेष करून तुम्ही हिरवी साडीच परिधान करण्याचा प्रयत्न करा. आईची व्यवस्थित सजावट करा आणि सजावट केल्यानंतर एकवीस लवंगांची माळ, ते आता मी तुम्हाला दाखवतो. ही अशी एकवीस लवंगांची माळ करायची, अशा एकवीस लवंगा त्याची माळ करायची आणि ही माळ आईच्या गळ्यात घालायची आहे, आईच्या फोटोला घालायची आहे. यानंतर एकवीस लिंबू त्यांची देखील माळ तयार करायची आहे, आईच्या गळ्यात घालायचे आहे, फोटोला देखील घालायचे आहे. <clears throat> आता विशेष म्हणजे आईला सुगंधी फुलं खूप आवडतात, यासाठी मोगरा, जाई, जुई, चमेली तुमच्याकडे जी फुलं उपलब्ध होतील, गजरा असेल गजरा तर घालाच, सोनचाफ्याची फुलं घाला आणि यांनी आईचा शृंगार करायचा आहे. यानंतर हिना अत्तर बाजारामध्ये मिळतं, जे हिना अत्तर कालीमातेला फार प्रिय आहे आणि काळू आई म्हणजेच कालीमाता, <clears throat> हिना अत्तर देखील लावायचं आहे. आईची ओटी भरायची आहे. ओटीचं साहित्य तर तुम्हाला माहीतच आहे, परंतु त्यामध्ये विशेष करून बांगड्या, गुलाबाचं फूल, सुपारी, हळकुंड, खोबरं, पानाचा विडा, दक्षिणा त्या ओटीमध्ये ठेवून आईची ओटी देखील भरायची आहे. तुमची मूर्ती असेल, फोटो असेल, मुखवटा असेल तरी देखील तिथं तुम्ही ओटी ठेवू शकता. आता ही झाली षोडोपचारी पूजा. यानंतर एक कोहळा घ्यायचा आहे. कोहळ्याला असा गोल कोहळा असतो, त्याला असा गोल कुंकवानं एक रेष आखायची आहे आणि तो कोहळा कापायचा आहे. आता कोहळा कापण्याच्या पाठीमागचं प्रतीक असं असतं की जे आईचे शिपाई असतील किंवा अजून कोणी असेल ते कोहळा कापल्यानंतर खुश होतात, प्रसन्न होतात. म्हणजे थोडक्यात तो एक बळीच आहे, परंतु कोहळा मुक्या प्राण्यांचा जीव नाही घ्यायचा, आईला नाही आवडत ते, कोहळा कापायचा आहे. आता दुसरा विषय असा आहे की आईला नैवेद्य कोणता आवडतो, म्हणजे मांढरगडावरती सुद्धा मुख्य मंदिरामध्ये जो नैवेद्य दाखवला जातो तोच दाखवायचा आहे. तो नैवेद्य कोणता, तर पुरणपोळी आणि भाजी. भाजी आईला खूप आवडते. यामध्ये तुम्ही मेथीची भाजी वापरू शकता. मेथीची भाजी नाही मिळाली तरी देखील इतर कोणतीही भाजी वापरू शकता. या याचा नैवेद्य आपल्या आईला दाखवायचा आहे. तुपाचा दिवा, या दिवशी काय करायचं, तुपाचा अखंड दिवा आईच्या समोर लावायचा आहे आणि हा तुपाचा दिवा रविवारीच लावायचा आहे. पौर्णिमा सुरू होते ना त्यावेळेपासून अखंड लावून ठेवायचा आहे. तो दुसरा दिवस पूर्ण अखंड दिवस तुपाचा दिवा लावून ठेवायचा आहे. आईला श्रीफळ व्हायचं आहे. हे झाली षोडोपचारी पूजा. आता यानंतर आईच्या समोर हवन करायचं आहे. हे हवन करत असताना वड, पिंपळ, आंबा, उंबर, चंदन याची वाळकी लाकडं घ्यायची आहेत. नाही मिळाली तर देशी गायच्या गोवऱ्या घ्यायच्या आहेत. काहीच उपलब्ध नाही झालं तर दुकानामध्ये हवनाचं साहित्य मिळतं. हे आणल्यानंतर काळे तीळ, तांदूळ, जवस, पिवळी मोहरी, गुळाचा चुरा, सातू यांचं सर्वांचं मिश्रण एकत्र करायचं आहे. आणि हे हवन प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आता कोणता मंत्र वापरायचा आहे, तर पहिला विषय आहे की तुम्ही नवार्ण मंत्र देखील घेऊ शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा असं इथं पकडायचं आहे आणि स्वाहा. नाहीतर ओम क्लीं कालिकाय नमः स्वाहा, ओम क्लीं कालिकाय नमः स्वाहा हा मंत्र वापरू शकता. नसेलच तर ओम काळेश्वरी नमः स्वाहा, ओम काळेश्वरी नमः स्वाहा किंवा कालीमातेचा कोणताही मंत्र या हवनामध्ये तुम्ही वापरू शकता. आता याच्या आहुत्या किती द्यायच्या?
तुम्ही संकल्प घेऊ शकता, कितीही देऊ शकता, एक हजार देऊ शकता, पाचशे देऊ शकता, तीनशे देऊ शकता, एकशे आठ देऊ शकता, नाहीतर एकवीस देखील देऊ शकता. अशा आहुत्या द्यायच्या आहेत. या दिवशी गोरगरिबांना काही तुमच्या वतीनं अन्नदान किंवा थोडीशी काही दक्षिणा द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. तसेच या दिवशी घरामध्ये आनंदी वातावरण ठेवा, प्रसन्न वातावरण ठेवा, काळूबाईची गाणी लावा. त्याचबरोबर काळूबाईची आरती सकाळ आणि संध्याकाळ या दिवशी घ्यायची आहे. म्हणजे एकंदरच एक आनंदी प्रसन्न वातावरणात हा कार्यक्रम करायचा आहे. जर तुम्हाला काळूबाईची तुमची गादी असेल आणि तुम्हाला तुमच्या गुरुनी गुरुमंत्र दिला असेल तर हा गुरुमंत्र देखील हवनामध्ये वापरू शकता. आणि गुरुमंत्र सुद्धा जितका जास्ती तुम्हाला जप करता येईल तितका जास्ती या दिवशी तुम्ही जप करू शकता. घरामध्ये कसलंही भांडण तंटा ठेवू नका, कोणाशी वाईट वागू नका, कोणाविषयी मनामध्ये काय असेल तर या दिवशी त्या दिवशी सर्वांशी गोड वागा. घरामध्ये आनंदी प्रसन्न, जसं आपण दिवाळीला वातावरण ठेवतो आनंदी प्रसन्न, असं ठेवायचं आहे. आणि अगदी साध्या भोळ्या पद्धतीनं भक्ती करायची आहे आणि आईला सांगायचं आहे, आई संपूर्ण वर्षभर किंवा अखंड तू आमच्यावरती अशीच कृपा ठेवलेली आहेस, आमच्या घरावरती कृपा ठेवलेली आहेस, आमचं कल्याण केलेलं आहेस, आमच्या हाकेला धावून आलेले आहेस. इथून पुढं सुद्धा तुझा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच असू द्या. आता मी या ज्या पूजेच्या पद्धती सांगितलेल्या आहेत या सर्वसामान्य माणसाला जमतील, परवडतील, पटतील अशा पद्धतीच्या आहेत. अन्यथा कालीमातेच्या पूजा करत असताना खूप मोठ्या पूजा असतात, त्या तांत्रिक प्रकारच्या असतात आणि या आपणा सर्वांना नाही शक्य होणार. जे शक्य होईल, जे शास्त्र मान्य आहे, जे योग्य आहे ते मी तुम्हाला इथं दिलेलं आहे. या पद्धतीनं आपण आईची पूजा करू शकता. किंवा बोलण्याच्या ओघामध्ये अजून माझ्याकडून काय राहून गेलं असेल हे सुद्धा तुम्ही करू शकता. आईला फळं देखील नैवेद्यामध्ये ठेवू शकता. त्याचबरोबर ज्यांच्याजवळ हकीकची माळ आहे, हकीक ही जी माळ आहे या माळेवरती कालीमातेचे मंत्र जप केले जातात असेल तर ही या माळेवरती सुद्धा आपण जप करू शकता. किंवा याच्या व्यतिरिक्त देखील अजून आपणास अनेक वेगळ्या पद्धती माहीत असतील त्या पद्धती सुद्धा अवलंबू शकता भक्तीमध्ये. एकंदरच काय की आपल्या लाडक्या काळेश्वरीचा हा जो उत्सव आहे इथं आपण गप्प नाही बसलं पाहिजे. काळेश्वरीचे जे भक्त आहेत, दसरा आणि दिवाळी याच्यापेक्षा सुद्धा आमच्यासाठी हा फार मोठा उत्सव असतो. तुम्ही मोठा कार्यक्रम करू शकता, वाजंत्री ठेवू शकता, काहीही करू शकता, कारण आज आपल्या लाडक्या आईचा उत्सव आहे. हे अगदी मनापासून आणि बिनधास्त करू शकता, यामध्ये काहीच आडपडदा नाही. त्याचबरोबर माझ्याकडून काही भक्तीमध्ये चुकलं का, पूजेमध्ये काही चुकलं का, असं मनामध्ये चुकून देखील आणू नका. कारण जो देवाला भीतो तो भक्त नसतो, तो राक्षस असतो. देवाला भक्त कधी भीत नाही, आपली ती आई आहे. राक्षसांना तिची भीती वाटते, आपण नाही भ्यायचं. काही चूक बरोबर असं काही नसतं, भोळ्या भक्तीमध्ये सर्व काही मान्य केलं जातं. त्यामुळे हा सुद्धा ट्रेस घेऊ नका की आमच्याकडून काही चुकतंय का, आमचं बरोबर आहे का. <clears throat> त्याचबरोबर मगाशी मी तुम्हाला हवनामध्ये साहित्य सांगितलं, तीळ वगैरे, यामध्ये तुम्ही अजून एक पदार्थ ॲड करू शकता, तो म्हणजे लवंगा. लवंगा देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि त्या दिवशी जो त्या होमाचा, हवनाचा जो धूर घरामध्ये पसरेल हा अत्यंत पवित्र असतो. राक्षसी आणि तामसी शक्तींना पळवून लावत असतो. घरामध्ये वर्षभर बरकत राहते, आनंद राहतो, शांती राहते. या पद्धतीने आपण पूजा भक्ती विधी करू शकता. तसेच मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्यांना आपल्या ध्यानधारणा योग शिबिराला यायचं आहे, हे शिबिर खरोखर जीवन बदलून टाकणार आहे. अनेकांच्या जीवनामध्ये प्रकाश पडला, कितीतरी वर्षाचे त्रास निघून गेले, भक्तीची खरी योग्य पद्धत कळाली. विद्यार्थी असो, व्यावसायिक असो, भक्तीवाले असो, नोकरीवाले असो, कोणी असो, सर्वांसाठी हे शिबिर अत्यंत लाभदायक होतं. तर शिबिराचं रजिस्ट्रेशन पूर्ण झाले चालू झालेलं आहे आणि या फोन नंबरवरती आपण रजिस्ट्रेशन करू शकता, अधिक माहितीसुद्धा विचारू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीच्या बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.